नमस्कार मंडळी, आज मस्त आपण साबुदाण्याचे पळी पापड करणार आहोत. त्यासाठी मी रात्रीच दोन ग्लास हे साबुदाणा भिजत घातले होते आणि छानपैकी भिजलेली आहे. साबुदाणा काही भिजत टाकताना दाखवली नाही रेसिपीत नेक्स्ट टाईम, पण रात्रभर मी साबुदाणा भिजत घातलेला आहे स्वच्छ धुवून. आणि एक किलो बट बटाटे घेतलेले आहे, बघू शकता. आपण आता छानपैकी मोठे टोप घेतलेले आहे आणि त्यात आपण दोन ग्लास साबुदाणा आहेत, आपण नऊ ग्लास पाणी टाकणार आहोत. परफेक्ट प्रमाण होते ते. साबुदाणा आहे आणि बटाटे सुद्धा. एक, दोन, आठ आणि हे नऊ ग्लास पाणी टाकलेले आहे. आपण हे उकळी येऊस तर पाणी तापवणार आहोत. ह्याच्यातले आपण एक ग्लासभर पाणी बाजूला काढणार आहोत आणि बाकीचे पाण्यात साबुदाणा टाकणार. की बटाटे सोलून आपण हे किसणीनं किसून घेणार आहोत लांब सडक. बघू शकता, आता स्वच्छ धुवून घेणार आहोत आधी. ह्याप्रमाणे आपण किस करणार आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे लांब सडक. आणि स्वच्छ पाण्यात आपण धुवून दोन वेळेस छानपैकी पाण्याला उकळी लागलेली आहे. आपण आता झाकण काढणार. बघू शकता छान उकळी लागलेली आहे. आणि यातील आपण थोडेसे पाणी काढणार आहोत ग्लासभर, सावधानपणे. थोडेसे पाणी काढलेले आहे मी एक, एक ग्लासभर, बघू शकता. सर्व साबुदाणा असा या प्रकारे मी मोकळा करून घेतलेले आहे. आता आपण गॅस कमी करून यात थोडे थोडे साबुदाणे टाकून घेणार हळूहळूपणे. बघू शकता सर्व साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. आणि याला आता सतत ढवळत आपण साबुदाणा मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. कधी सतत आपण ढवळत राहिलो तर मग आता फुल गॅस राहिला तरी काही हरकत नसते. बघू शकता काही मिनिटातच आपले साबुदाणे छानपैकी असे पारदर्शक दिसत आहे. लवकर होती रेसिपी.
बघू शकता. यासोबत आपण चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. आपल्याला जसे तिखट आवडेल त्याप्रमाणे. छानपैकी आपल्या घरचे हे लाल मिरची आहे ते कुटून घेतलेले आहे. बघू शकता एक चमचा आणि अजून एक चमचा आहे, दोन चमचे. लागलीच आपण थोडेसे मीठ टाकून घेणार. आपण मीठ आपण थोडे कमीही टाकले तरी चालतात, कारण की वाळल्यानंतर ते खारट होतात. जसे आपल्याला चवी लागेल त्याप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. थोडेसे शिजले का एक चमचाभर मीठ, जसे आपल्याला चवीला लागेल त्याप्रमाणे. सतत ढवळत राहणे याला, कारण की तळायला लागतात, हे काळे पडतात मग चिटकून झाले की लगेच पा पारदर्शक झालेल्या आहे साबुदाणा बघू शकता आपण. आपण याच्यात फ्रूट कलर वगैरेही टाकू शकतो, त्यानेही खूप सुंदर दिसतात, खूप छान होतात एकदम. आपण जिरे वगैरे खात असला तर टाकू शकता, आम्ही उपवासाला जिरे खात नाही म्हणून मी काही टाकत नाही. बटाटा स्वच्छ धुवून मी पाण्यात भे म्हणजे टाकून की बटाटा स्वच्छ धुवून मी पाण्यात टाकून ठेवलेले आहे. बघू शकता आपण याला आता पिळून घेणार, कारण की आधीही पाणी त्याच्यात टाकलेले आहे आपण. याप्रमाणे जास्तीचे पाणी होते मग. बघू शकता छानपैकी साबुदाणा शिजलेले आहे आणि पारदर्शक झालेले आहे पूर्ण. आपण यात आता बटाटे केस टाकून थोडे थोडे करणार आहे, थोडे सांभाळून मोकळे मोकळे करून व्यवस्थित त्याचे लच्छे याप्रमाणे आपण व्यवस्थित मिक्स करणार. बघू शकता छान झालेले आहे. आपल्याला जसे पाणी वाटले तर थोडेसे पाणी आपण काढून ठेवणार ठेवलेले आहे ते टाकून घेणार आहे. आता थोडेसे टाकणार आहे, गरम पाणी आहे ते अर्धा ग्लासभर टाकलेले आहे.
आता छानपैकी याला झाकण ठेवणार आहे आपण दोन ते तीन मिनिटासाठी. दोन ते तीन मिनटं झालेली आहे. आता आपण बघून घेणार. बघू शकता किती छान झालेली आहे. आणि आता बटाटे चेक करणार आहे आपण. आपल्याला साडेआठ ग्लास पाणी लागलेले आहे. थोडेसे पाणी उरलेले आहे त्याच्यात, बघू शकता. बघू शकता छानपैकी बटाटा शिजलेला आहे आणि मिश्रणही छानपैकी शिजलेले आहे साबुदाण्याचे. आता आपण पळी पापड टाकणार. थंड झाली का थोडेसे. साडेआठ ग्लास पाणी लागलेले आहे आपल्याला.